जय भारत, जय संविधान. आपण पाहत आहात Sangh Nayak News चॅनल. मी सूरज गवळी, दौंड तालुका प्रतिनिधी. आज दिनांक 6 जून रोजी बारामती लोकसभेच्या विजयी उमेदवार संसदरत्न खासदार Supriya Sule यांचा दौंड तालुक्यातील केडगाव येथे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी सत्कार केला. या प्रसंगी खासदार Supriya Sule काय म्हणाल्यात ते आपण पाहूयात.
मी Baramati Loksabha मतदारसंघ आणि दौंडकरांचे मनपूर्वक आभार मानते की चौथ्यांदा त्यांनी मला वर एवढा विश्वास दाखवला. खरं तर रिझल्ट आल्यावर असं वाटलं की जबाबदारी वाढली यावेळेस, आणि त्याच्यामुळे मी पूर्ण मतदारसंघातल्या सगळ्या मतदार, सहकारी, पदाधिकारी या सगळ्यांच्या समोर नतमस्तक होते की त्यांनी एवढा विश्वास आणि प्रेम हे मला जे दिलेलं आहे आणि माझ्याकडूनही जे एकत्रपणे आम्ही सगळे मिळून काम करत होतो, पण ह्यावेळीस ज्या पद्धतीने सगळ्या नवीन युवा आणि सिनियर जे आदरणीय पवारसाहेबांवर प्रेम करणारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते झालेत, ही ताकद ह्या कार्यकर्त्यांची आणि हे यश जे पक्षाला मिळाले हे फक्त आणि फक्त मतदार आणि ह्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर मी निवडून आले. धन्यवाद.